आषाढ अमावस्या म्हणजेच दिव्याची आमावस्या. सगळ्यांना Gatari म्हणून अमावस्या ही चांगली लक्षात राहते, पण दिव्याची आमावस्या म्हणून पण लक्षात ठेवावी बरं का. घरातील दिव्यांना दुधानं पाण्यानं स्वच्छ धुवावं, पाटावर वस्त्र घालून पाटावरती दिवे ठेवावेत आणि त्याची पूजा करावी. त्याला पत्री व्हावी, आघाडा, दुर्वा, पिवळी फुलं आणि दिव्यांची पूजा करावी. गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. गोडाचा म्हणजे काय, अगदी दूध साखर असेल ना तरीही चालतं आणि जी मिळेल ना ती पत्री व्हावी. पत्री नसेल तर सरळ अक्षदा व्हाव्यात. घरातील लहान मुलाला औक्षण करावं आणि खरंच मुलगा मुलगी हा भेद न करता औक्षण करावं, म्हणजे वंशवृद्धी होते. दुर्वांप्रमाणे वंश वाढतो आणि घरात जर का मुलगी असेल ना तर ती दुसऱ्याचं कुटुंबसुद्धा दुर्वांप्रमाणे वाढवते. याच दिवशी आपल्या घरात जे संपूर्ण चातुर्मासाचं पुस्तक असतं ना त्यामध्ये दिलेल्या कहाण्या वाचायला सुरुवात होते आणि त्यातली पहिली kahani असते गणपतीची आणि नंतर वाचायची ती दिव्याची. कोणतीही श्रावण महिन्यातली kahani वाचताना पहिल्यांदा गणपतीची kahani वाचावी. चला मी तुम्हाला गणपतीची kahani पहिल्यांदा वाचून दाखवते. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची kahani. निर्मळ मळे उदकांचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णांची कमळे, विनायकांची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावे? पशापायलीचं पीठ कांडावं, अकरा लाडू करावे, सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहाचं सहकुटुंब भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज. मनी ध्याईजे पाविजे चिंतला लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही साठा उत्तराची kahani पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. ही गणेशाची kahani वाचल्यानंतर आपण दिव्याची kahani वाचूया. kahani दिव्याच्या अवसेची. ऐका दीपकांनो तुमची kahani. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातील पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आला, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला हकलवून दिलं. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडे साखरेनं त्याची ज्योती सारावी. दिव्याच्या अवसेनं अवसेच्या दिवशी त्यांनी चांगला नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे ही घरातून निघून गेल्यानंतर ते बंद पडलं. पुढं या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करत आहेत. कोणाचे घरी जेवायस काय केलं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्याच्या मागून राजाचा घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो, काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशी विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्यामागचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो, काय सांगू, मी ह्या गावच्या राजाचा घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिनं एक दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदरांनी विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला हाकलवून दिलं. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करत असे. जिथं असेल तिथं खुशाल असो, असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याला खात्री झाली. तो घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिली आहे काय म्हणून चौकशी केली. तिला मेना पाठवून घरी आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारकी दिली. ती सुखानं राज्य करू लागली. तसं जसा दीपक तिला पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तराची kahani पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.